हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आजचा वार आहे गुरुवार आणि आताच टायमिंग आहे ताईंनो नऊ तरी वाजले असावेत, थोडा उशीर झालेला आहे. तर आता बघा इकडे माझं ना उमराले पण चालू आहे आणि तिकडे आई हरभऱ्याची डाळ भरडून आलेली नीट करत आहेत. तर वर्षभराचं जे काही धान्य आहे भरून ठेवलेलं तर ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे आणि अजूनही पुढे शेअर करणार आहे की पावसाळा सुरू होण्याआधी कुठली कुठली धान्य भरून ठेवायची आहे. उन्हाळी काम जे काही मी केलेलं आहे ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. पण पावसाळा लागायच्या आधी काय काय पूर्वतयारी करायला हवी तर मी तुमच्याबरोबर वेळोवेळी शेअर करणारच आहे. तर रोज ना म्हणजे रोज नाही, दर मंगळवारी दर शुक्रवारी हाताने उंबरालेपण करते, पण यावेळेस ना ब्रश वापरलेला आहे. चांदीची पावलं उंबर उंबरावर बसवलीत तर त्यामुळं त्याच्या आजूबाजूने छान असं व्यवस्थित छान सारवून यावं उंबराचं उंबरा हळदीने, तर त्यामुळे मी ब्रश वापरलेला आहे. आणि खरंच ब्रशनं हातापेक्षा ना ब्रशनं खूप छान लागत होतं, तर त्यामुळं मग ब्रशनं मी उंबरालेपण केलेलं आहे. आता इकडे बघा देवपूजा तर सकाळीच झाली होती, पण फुलं अर्पण करायची राहिली होती. फुलं आणण्यासाठी ना थोडं उशिरा जाते, घरातली कामं आधी आटपून घेते. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळ्यांचं चहापाणी झालेलं आहे आणि दूधवाला ना उशिरा आला. पप्पा खालून दूध घेऊन आले होते, तर तापायला दूध ठेवलेलं आहे आणि देवाला फुलं अर्पण करून घेतलेली आहेत. तर इथे बघा आता देवाला थोडी थोडकीच फुलं आहेत, फुलांचा थोडा तुटवडा पडलेला आहे. देवाला नमस्कार केला, धूप लावला की खूप प्रसन्न वाटतं. आता जेवणाची वेळ झालेली आहे. तर गुरुवारी काय झालं होतं, मागच्या सोमवारी आमच्याकडे आठवडी बाजार भरतो ना दर सोमवारी, तर मागच्या सोमवारी ना आई आणि पप्पा बाजारात गेले नव्हते, तर त्यामुळं ना घरामध्ये भाज्याच नव्हत्या आणि मटकीसुद्धा भिजत घातली होती, तर त्याला मोडच आली नाही. मग अशा वेळी काय बरं करायचं, काय करायचं, खूप उशीर झाला ताईंनो, बारा वाजेपर्यंत मी तशीच बसले, बारा नंतर स्वयंपाकाला लागले, तर काय करणार. इथं बघा तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये ना जिरं मोहरी घातली, कढीपत्ता घातला आणि लसूण चेचून घातलेला आहे.
आणि त्यानंतर मग हिंग घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, घरगुती लाल तिखट घालून घेणार आहे आणि मस्त असं लसूण फोडणीला घालून म्हणजे परतलेलं आहे, जाडमीठ घातलेलं आहे आणि स्वच्छ अशी तूर डाळ जी आहे ना ती कापडाने पुसून घेतलेली आहे. आणि आता हा मस्त असा तडका बसलेला आहे ना, तर तूर तूर डाळ यामध्ये घालणार आहे. आता तूर डाळ यामध्ये घातल्यानंतर त्याला छान असं परतून घेणार आहे. परतून घेतल्यानंतर पण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तूर डाळीची एक शिट्टी करून घेणार आहे. तर थोडंसं ना कुकरमध्येच शिजवून घेते. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की स्वयंपाकाला थोडा उशीर झाला आणि मग अशा गडबडीमध्ये ना असे डाळी वगैरे लवकर शिजत नाही आणि ज्या वेळेला जास्त भूक लागलेली असेल ना त्यावेळेला एखादा पदार्थ मुद्दाम लवकर शिजत नसतो असं मला वाटतं. तर असं ताईंनो, तर इथं बघा एक शिट्टी काढून घेतली आणि लगेचच ते पाणी डाळीचं पातेल्यामध्ये काढलं, त्यामध्ये तांदूळ घातले आणि गॅसवर इकडं शिफ्ट केलेलं आहे. तर असं का केलं ताईंनो सांगते मी तुम्हाला. पातेल्यामध्ये डाळ लवकर शिजली नसती आणि कुकरमधला भात घरातल्यांना आवडत नाही, तर त्यामुळं मग मी ही असं डो म्हणजे युक्ती समजा तुम्ही अशी डोकं लढवलेलं आहे. डाळ मी एक शिट्टी काढून अर्धी कच्ची शिजवून घेतली आणि आता अर्धी कच्ची जी राहिलेली आहे ती तांदळाबरोबर शिजेल. तर अशा पद्धतीने मी डाळ भात केलेला आहे आणि डाळ डाळ भात अप्रतिम झाला होता ताईंनो, नक्कीच खूप छान झाला होता. एकदा असा डाळ भात जर भाज्यांना काही नसेल किंवा डोकं चालत नसेल ना, नक्की करून बघा, अगदी आवडीनं खातात घरातले सुद्धा. आता बघा नणंदबाईंनी ना दोन भोपळे आणले होते, म्हणजे त्यांच्याकडं शेती आहे भरपूर, प्रत्येकाच्या रानामध्ये शेतामध्ये भरपूर असा पालेभाजी भाज्या किंवा भाजीपाला असतो, तर एकमेकांना देतात. तर असंच शेजारच्या रानामध्ये भोपळा लावलं होतं, तर भोपळे आले होते, ते घेऊन आल्या होत्या. तर त्याचे बघा मी भरपूर म्हणजे असं खिसून हे करून छान मळून घेतलेलं आहे पीठ भोपळ्याचं आणि भोपळ्याचे घारगे करायचे ठरवलेले आहे. तर आजचा मेनू काय आहे ठरवला नाही, काही नाही, सुरुवातच केली डायरेक्ट, स्वयंपाकाला उशीर झाला. तर रेसिपी तर मी काही घारग्यांची तुमच्याबरोबर शेअर करत नाही. खूपदा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर भोपळ्याच्या घारग्यांची रेसिपी शेअर केली होती. तर आता इथे ना बघा सगळ्यांना भुका लागलेल्या आहे, साडेबारा वाजत आले, भात शिजलेला आहे, पण आता इथे खायला तर काहीतरी पाहिजे, भाजी तर नाही आहे, मग काय करणार. तर बघा इथं ना मी भोपळ्याचे घारगे केलेले आहेत आणि आता दूध आलेलं होतं ना, तर त्या दुधाबरोबर भोपळ्याचे घारगे, दूध आणि डाळ भात असा आजचा मेनू आहे. तर पटपट पटपट उरकायचं ठरवलेलं आहे. तर बघा अशी मोठीच्या मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. तर ज्या वेळेला खूप गडबड असेल ना त्यावेळेला असं म्हणजे डोकंच चालत नाही. आता पोळपाटावर लाटायचं म्हटलं तर मग ते छोट्या छोट्या पोळ्या कधी लाटत बसणार आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे, म्हणून मग म्हटलं मोठा असा उंडा घ्यावा आणि पटपट कट्ट्यावर ठेवून मग मोठ्याच्या मोठ्या लाटावा आणि एक चार पाच बघा असे भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. एका पोळीमध्ये चार ते पाच भोपळ्याचे घारगे तयार होतात आणि मग ते पटपट तळायचे आणि घरातल्या सगळ्यांना खायला द्यायची. म्हणजे अशा चार ते पाच मी पोळ्या लाटल्या ना तर घरात पाच सहा मेंबर आहेत तर पाच सहा मेंबर्सचं चार ते पाच पोळ्यांमध्ये भागून जाणार आहे, म्हणून अशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि आता हे पटपट तळून घेणार आहे. तर काय झालं ताईंनो, पीठ मळलं घारग्यांचं आणि ते मुरू दिलं नाही, भिजू दिलं नाही, त्यामुळे ना भोपळ्याचे घारगे म्हणजे फुगतच नव्हते, पण चवीला अप्रतिम झाले होते, खूप मस्त झाले होते. तर बघा अशा पद्धतीनं मी गडबडीत गडबडीत स्वयंपाक केलेला आहे. थोडंसं म्हटलं खाऊन तर बघावं मीठ वगैरे, कारण घाई गडबडीतच केलेलं आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे छान अशी पिवळी साडी नेसली होती मी. ही खूप जुनी साडी आहे आणि कॉटनची आहे, म्हणजे पूर्ण असं ओरिजिनल असं कॉटन आहे, पूर्ण सुती साडी आहे आणि सुती साड्यांना मला खरंच खूप आवडतात. जुन्या काळातल्या माझ्या आजीसुद्धा अशीच नेसायची कॉटनच्या साड्या. तर त्याच्यावरचा काही ब्लाऊज वगैरे मला तर आता सध्या होत नाही, म्हणजे माझी पहिली डिलिव्हरी झाली ना त्यावेळी मी ही साडी घेतली होती, एक दहा वर्षांपूर्वी बारा वर्षांपूर्वीची ही साडी आहे. तर बघा आता इथे दुसऱ्या दिवशी चा हा व्हिडिओ आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला गुरुवार आणि शुक्रवार दोन्ही दिवसांचा मिळून येतोय. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दुपारी मी छोले केले होते आणि दोघांनीही बघा इथं बसवलेलं आहे जेवायला. आणि म्हटलं चला हे पण ही पण मुवमेंट तुमच्याबरोबर शेअर करूया. सु उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलं खूप मस्ती करतात, पण असं दोघांनाही एकामेकाला शेजारी बसवलं ना जेवायला की हे चांगले गुण असे एकमेकांना, म्हणजे मोठा भाऊ खातोय म्हटल्यावर लहान भाऊ पण त्याचं बघून खात असतो. मोठा जसा करतो तसंच लहान करतो, म्हणजे आपण जसं करतो ना तशीच लहान मुलं करतात. तर त्याचंच अनुकरण कर करावं, म्हणजे त्यांनी चांगल्या गोष्टी शिकाव्या यासाठी ना मी आयुषलाच काही चांगल्या गोष्टी शिकवत असते. तर तो जेवायला बसला होता आणि त्याला पण भूक लागली होती, तर त्यालासुद्धा वाढून दिलेलं आहे, दोघांनाही जेवायला बसवलेलं आहे. तर आता इकडे चपात्या लाटून लाटून घेते पटपट आणि लगेचच मग माझ्या पुढच्या कामाला लागणार आहे. तर असं गरम गरम मुलांना खायला देते. एकतर उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही आणि गरम गरम जर असेल ना तर लवकर आपलं अन्न जे आहे पोटातलं तर ते लवकर पचतं. असं म्हणतात की गरम गरम खाल्लेलं जे अन्न आहे ना त्याचं पचन लवकर होतं. तर त्यामुळं बघा असे गरम गरम चपात्या थंडीतसुद्धा आणि उन्हाळ्यातसुद्धा, म्हणजे कुठलाही ऋतू असू द्या पण गरम गरम चपात्या मला सगळ्यांना द्यायला खूप आवडतात लाटून. असं वाटतं मी पटापटा चपात्या लाटून घेतल्या की सगळ्यांनी खाऊन घ्याव्या.
तर असो, आता इथे बघा मस्तपैकी दोघं बसलेले आहेत, तर गप्पा गोष्टी खूप खूप, देवा तर खूप बोलतो, त्याच्या दोन तोंडाला तर अजिबात दमच नसतो, खूप बोलतो. तर आता बघा इथे छोल्याची भाजी केलेली होती, जास्त काही तिखट नव्हती, पण तरीसुद्धा जॅम दे, असं दे, तसं दे चालूच असतं त्याचं. आणि चालूच आहे गाणं गाणं. हे बघा हातवारे करतोय आणि गाणंच गातोय, गाण्याची खूप आवड आहे. आणि दादाच्या शेजारी चिटकून बसायचं, परत मी या साईडला त्याला सरकवलं की परत त्याला चिटकूनच बसला. तर असं भावाभावांचं चालू असतं. तर असो ताईंनो, तर संध्याकाळ झालेली आहे, शुक्रवारची संध्याकाळ आहे ही. गुरुवारीच खरं तर संपूर्ण व्हिडिओ कंप्लीट करणार होते मी, पण गुरुवारी दुपारनंतर मी शूटिंगच म्हणजे शूटच केलं नव्हतं. माझं डोकं इतकं दुखत होतं ना, त्यामुळे मग मी लगेचच म्हणजे थोडासा आराम कर आराम पण नाही केला खरं, दिवसभर म्हणजे बसूनच होते, पण अजिबातच माझं डोकं चालत नव्हतं की नक्की काय करावं आणि काय नाही. खूप डोकं दुखत होतं, त्यामुळं मी शूट घेतलंच नाही. आणि शुक्रवारची ही संध्याकाळ आहे, त्यामुळं तुम्हाला ह्या दोन्हीही गुरुवार आणि शुक्रवार दोन्हीही दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला एकत्र येत आहे. तर बघा इथं ना आता मी ह्या बरण्यांना होल पाडते. तर ताईंनो कशासाठी, आता वेळ मिळाला ना, हे असं घर सगळं मा संपूर्ण आवरून झालेलं आहे माझं, संध्याकाळी लोट झाड हे सगळं झालेलं आहे, कट्टासुद्धा स्वच्छ केलेला आहे. पण मग थोडासा वेळ मिळाला ना की मग मी ह्या अशी कामं करून ठेवत असते. तर यामध्ये ना मला झाडं लावायची होती, छोटी छोटी फुलांची रोपं लावायची होती, तर त्यामुळं मी त्या भरण्यांना होल पाडून घेतलेले आहे. आणि म्हटलं भंगारवाल्याला देण्यापेक्षा ना त्यामध्ये छोटी छोटी झाडं लावूयात आणि छोटी छोटी फुलं आलीत ना झाडांना की खूप भारी वाटतं बघायला, मजा वाटते, एक वेगळाच आनंद असतो त्या गोष्टीमध्ये, एक वेगळं सुख असतं. तर आता इथे बघा पप्पा आलेले आहे मार्केटमधून, बाजारातून जाऊन. तुम्हाला मी सांगितलं की ते सोमवारी आठवडी बाजाराला गेले नव्हते, तर दोघं पण आज बाजारात जाऊन आलेले आणि भरपूर असा भाजीपाला त्यांनी आणला होता. म्हणजे पिशवीत मावलाच नाही इतका भाजीपाला त्यांनी आणला होता. तर त्यामुळं गाडीच्या डिक्कीमध्ये त्यांनी बटाटे भरून आणले होते. तर त्यांनी आजचा बेत आखला होता, आज त्यांना वडापाव खायचा होता, तेही घरचा. आयुषसुद्धा क्रिकेट खेळून आला होता, संध्याकाळची वेळ होती. आणि टोपलं आणलं वरनं आणि जे काही म्हणजे डिक्कीमध्ये भाजीपाला जो होता ना तो सगळा एका टोपल्यामध्ये भरला आणि पावाच्या सुद्धा लाद्या घेऊन आले होते. तर आता सगळा हा भाजीपाला भरायचा आणि घरामध्ये वर नेऊन सगळा नीटनेटका करायचा. तर बघा आत्ता आलेले आहे घरामध्ये आणि घरामध्ये बघा एका कोपऱ्यात भाजीपाला ठेवलेला आहे. घर तर बघा संपूर्ण स्वच्छ होतं. आयुषला आल्याबरोबर चहा दिला, देवांश खाऊ खात बसला होता बाबांनी आणलेला, आणि हा भाजीपाला आणि पावाच्या लाद्या हे आणलं होतं. तर बघा ताईंनो पावणे आठ वाजले, म्हणजे साडेसात वाजून गेले सुद्धा, म्हणजे वेळ कसा जातो ना तेही कळत नाही. आणि इथं बघा आता मस्ती चालू झालेली आहे. चॉकलेट खाऊन आलेला आहे आणि त्याला माझ्या तोंडाला चॉकलेट पुसायचं आहे, त्यामुळे ही सगळी गडबड चालू आहे.
आपण तू तू तोंड धुवून ये, तू तोंड धुवून ये.
आणखीन ऑर्डर्स लेट नाईट होणार. तू किचन सांभाळ, मी डिलिव्हरीज करायला घेते.
अभ्यास करायला चल.
पिरियड्स मध्ये समज की पिरियड्स विसरूनच गेले, कारण स्टेफ्री सिक्युअर एक्सेलची रीटॉप टेक्नॉलॉजी देते बारा तासांपर्यंत प्रोटेक्शन.
छान आहेस ना तू, जा पटकन तोंड धुवून ये आणि अभ्यासाला बस. मी वडापाव बनवते. खाणार का तू वडापाव?
स्टेफ्री सिक्युअर एक्सेल, दिवसभर काळजी विसरा.
तर असं सगळं वातावरण संध्याकाळच्या वेळेला आमच्या घरामध्ये असतं. तर आता इथे बघा भाजीपाला आणलेला आहे तो सगळा ओतला लादीवर आणि फरशीसुद्धा स्वच्छ पुसून घेतली होती बरं का. आता भाजीपाला निवडला. आता इथे बघा मी वडापावची रेसिपी तुमच्याबरोबर झटपट अशी शेअर करते. एक इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे, दहा ते बारा मिरच्या आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि जाड मीठ घालून हे छान असं वाटण करून घेणार आहे. एक किलो बटाटा आहे, छान उकडून घेतलेला आहे, सोलून बारीक कट करून घेतलेला आहे फोडी. फ्रेश असा कढीपत्ता आणलेला आहे. एका बाजूला बघा मी मसाले भात केलेला आहे, कारण नुसतंच वडापाव खाऊन तर आपलं पोट भरणार नाही आहे. मग आमच्याकडे कधी कधी असा बेत असतो, मस्तपैकी मसाले भात करायचा आणि घडी म्हणजे घरी वडापाव तळायचे आणि मनसोक्त खायचे. तर असा आमच्याकडे कधीतरी अधूनमधून म्हणजे अगदी महिना दोन महिन्यातनं असा बेत असतो. तर आता वडापावची रेसिपी बघा मी झटपट कसा वडापाव करते. कांदा टोमॅटो वगैरे असलं काही घालायचं नाही, फक्त लसूण आलं आणि मिरची एवढंच घालायचं आहे आपल्याला. तर तेल घातलेलं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. खमंग अशी मोहरी तेलामध्ये भाजली की आपण जिरं घालायचं, जिरं शेवट घालायचं कारण ते लगेच करपतं आणि कडू लागतं. आणि मग त्यानंतर आपल्याला घालायचं आहे ताजा असा कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की हे सगळं वाटण आपण मिक्सरमध्ये वाटलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं. लक्षात असू द्या, गॅस आपल्याला बारीकच करायचा आहे, बारीक गॅसवरच ही सगळी प्रोसेस करायची, नाही तर मग मिरची लगेचच करपून जाईल आणि चवच राहणार नाही. तर त्यामुळं बघा आता मस्तपैकी आपल्याला या तेलामध्ये ना मंद आचेवर आपल्याला मसाला हा भाजून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, थोडंसं आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. मीठ तर आपण वाटताना घातलं होतं त्यामुळे परत मीठ घालायचं नाही. जर तुम्ही मिरची आलं आणि लसूण वाटताना जर मीठ घातलं नसेल तर तुम्ही नक्की वरून मीठ घातलं तरीही चालेल, पण जर वाटताना मीठ तर शक्यतो घालाच, कारण मिरची मग छान वाटली जाते, आलं लसूण आणि मिरची मस्त वाटली जाते. आणि मग त्यानंतर आपल्याला हळद घालून असा मस्तपैकी हा बटाटा तेलामध्ये परतायचा आहे फोडणीच्या तेलात. तर वरनं कोथिंबीर घातलेली आहे. तर परत परत म्हटलं प्रोसेस हलवण्याची करत बसण्यापेक्षा आधी बटाटा हलवा आणि मग कोथिंबीर टाका आणि मग परत पुन्हा बटाटा हलवून घ्या, असं करण्यापेक्षा ना आधीच मी बटाटा घातल्यानंतर कोथिंबीर घातली आणि मग मस्तपैकी हा बटाटा छान एकसारखा परतून घेतलेला आहे. म्हणजे कमी मेहनतीत जास्त काम होतं.
कसं झालाय बटाटा बघा, बघितल्या बघितल्या खावासा वाटतोय की नाही, अगदी मस्त तोंडाला पाणी सुटेल असा बटाटा झाला होता. तर अशी साध्या सोप्या पद्धतीनं आमच्या सातारी भागामध्ये बटाटा भाजी करतात आणि ही स्पेशली म्हणजे वडापावच्या बटाट्याची म्हणजे रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, बटाट्याची भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता पटकन अशी कढई ठेवते तळायला. तर हा जो बटाटा परतलेला आहे ना, गार करायला ठेवला, आता फॅनमध्ये गार करायला ठेवलेला आहे. तेवढ्यात मी तुम्हाला ना पीठ कसं घेते मी तळण्यासाठी, तर ते बघा दोन तीन चमचे पीठ घेतलेलं आहे आणि अंदाज घ्यायचा आपल्या म्हणजे किती लागणार आहे. आता कमीत कमी दहा बारा तरी, दहा बारापेक्षा नाही, पंधरा सोळा वडे तरी होतीलच याचे. तर बघा चार पाच चमचे पीठ घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मस्तपैकी आता आपण हाताने हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर कढईचा गॅस जो आहे तो फुल केलेला आहे आणि तेल तापू देणार आहे. आता सर्वात आधी आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत, त्यामुळं तेल छान कडकडीत तापायला हवं, मगच आपण वडे घालायला घेणार आहोत. तर त्याआधी मस्त हे पीठ असं वड्यांसाठीचं आपण तयार करून घेऊयात. लक्षात असू द्या, काहीच जास्त घातलं नाही, थोडीशी हळद घातलेली आहे पिठामध्ये आणि मीठ घातलेलं आहे आणि हे चणा डाळीचं पीठ आहे, अगदी चार ते पाच चमचे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. कवळ्या कवळ्या मिरच्या आणल्या होत्या बाजारातून, पटकन तेलामध्ये घातल्या आणि छान तळून घेतलेल्या आहेत. मस्त तडतडल्या मिरच्या आणि लगेचच आता आपण त्या कागदावर काढून घेणार आहोत. तर इथे बघा कागदावर घेतलेल्या काढून पेपरवर आणि मस्तपैकी मीठ घालायचं आणि ठेवून द्यायचे आहेत. तर जास्त काही तिखट नाही आहेत, मस्त आहेत, जरा कोवळ्या आहेत ना त्यामुळे कमी तिखट लागणार आहेत. आता हे बटाट्याचा जो वडा आहे ना तो डिप केला, याच्यात बॅटरमध्ये डिप केलेला आहे चणा डाळीच्या पिठाच्या आणि मस्तपैकी आता आपण हे वडे तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तर कधी कधी असा बेत ना खरंच मस्त वाटतो की घरचे सुद्धा खूप खुश होतात, असं काहीतरी वेगळं असलं खायला की किंवा वेगळं असं प्लॅनिंग असलं ना की मजा वाटते. आणि आता सध्या तरी उन्हाळा चालू आहे तर शक्यतो कुठं जाणं येणं झालं नाही आहे, त्यामुळं घरामध्ये असं काही वेगवेगळ्या रेसिपी किंवा वेगवेगळ्या काही जर केलं ॲक्टिव्हिटी म्हणा किंवा तर मुलांनासुद्धा बरं वाटतं जरा. तर इथे लगेचच माझ्या मदतीला दादा आलेले आहेत. तर दादांचं चाललेलं आहे मी तळतो, तू बाजूला सरक मी तळतो. तर त्यांना ना असं तळणं तळण काढणं वगैरे ह्या गोष्टी खूप भारी वाटतात, आवडतात. चिकन वगैरे परतायला आवडतं, असे तळलेल्या वस्तू काढायला आवडतात, तळून काढायला आवडतं. तर हे मला थोडंसं मदत करतात. तर मी इकडे बघा वडे सोडायचं काम चालू आहे माझं आणि त्यांचं वडे तळण्याचं काम चालू आहे. तेवढीच काय ती थोडीशी मदत मला.
तर आता वडे तर तळून झालेले आहेत आणि गरमागरम सगळ्यांना खायला दिले सुद्धा. तर ते काही शूटिंग मी घेतलं नाही. तर अशा पद्धतीनं बघा असे गरमागरम मिरची आणि वडे तळून झालेले आहेत. तर कसं झाला बटाटा वडा मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजच्या व्हिडिओचा आता इथेच करूया एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वतः टेन्शन फ्री राहा, मजेत राहा. परत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.